दिसत ना लोक लाईव्ह आली बघ, इथं दिसत बघ, झिरो लाईव्ह येऊन टाक लाईव्ह. हा किती दिसतंय तिकडे बघ, झिरो दिसतंय झिरोच्या बाजूला. हा नमस्कार, पैशाची कार्यशाळा या युट्यूब चॅनलवरती आपण नाव चेंज केलं, Paishachi shala केलं शॉर्टकटमध्ये. लोकांना सर्च करायला तकलीफ होऊ लागली, पैशाची कार्य कार्यामध्ये स्पेलिंग वाय ए झालं, तर मग शॉर्टकटमध्ये कसं बी टाका Paishachi shala, P A S H A C H I S H A L A. चुका जरी केलं तर कसं बी केलं तरी आपला आता चॅनल ट्रेंडिंगमध्ये आहे. आपले सबस्क्रायबर तीनशे झालेले आहेत आणि पंधरा दिवसात आपलं चॅनल खूप फॉर्ममध्ये आलेलं आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आपल्यासोबत आहेत विठ्ठल रघुनाथ काळे का रंगनाथ काळे.
रंगनाथ. हां
तर आपली एक मुलाखत झालेली याच्या अगोदर, प्रचंड गाजली, लोकांनी खूप त्याला स्वीकारलं किंवा जुन्या काळातलं एक पिकलं पान आपल्यासोबत आहे, एक वटवृक्ष म्हणायचं, वडाचं झाड.
हां
वडाचं झाड ज्यावेळेस म्हणजे त्याची पारंबी जमिनीत सोडतं, पारंबी आणि मूळ खोड ओळखू येत नाही, सगळं सारखंच होतं.
सारखं
तर माणूस ज्यावेळेस आता म्हातारपणाकडे येतो तर त्याने ते ज्ञान कमवलेलं, पैसा कमवलेलं, धन कमवलेलं, जे अनुभव आहे ती एका बी मध्ये घालून गाडून घ्यावं लागतं, तेव्हा दुसरं झाड तयार होत.
हां तयार होत.
तर याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं काय आहे की हे जे आहे दुनिया तशी नाही राहिली. मुळाचं झाड होतं, वडाचं झाड आता व- आजकाल जमान्यात खाल येत नाही, आता वरच्यावरच राहायला लागले.
बरोबर
पहिले आमच्या जमान्यात त्या मुळ्या खाली यायच्या, आता काय लोक त्याला कठीण करतात, कठीण खाली यायचं म्हणजे मग त्याला काहीच नको वाटतं ना, नुसतं नोटावर लोक पडलेली आता
बरोबर. हा, म्हणजे फायदा जर वडाच्या झाडाकडून होत नसेल तर लोक वडाचं झाड तोडून टाकायला तयार झाले.
टाकतेच.
बरोबर
नाही तर पहिले सतीश सायत्राचा नवरा मेलता, सतीश सायत्रा सत्यवान, त्या वडाच्या झाडा हे बायाजी त्याला पूजित्यात, कशामुळे पूजित्यात?
बरोबर.
ते दोऱ्या जे गुटमळत्यात, पण तिचा नवरा तिथं त्या वडाच्या झाडाखाली जीवन झालता, म्हणून ते झाड पूजित्यात. आणि सात जन्म नवरा बायकोचा संगम होतो.
सत्यवान सावित्री तो मेलता त्याच्या खाली, तर ती वर गिरती त्या दोराला धरून सरक. तर देवा म्हणले तुम्ही माझा नवऱ्याने काय तुमची चोरी केली का, तुमचं काय घर लुटलं का, काय झालं, मारणार कशावर चांगले, तरणी पोरगी होती ती. तर देव म्हणला थरथरा कापला तिला. बाई म्हणला माझं काय नाही केलं, पण तुझा नवरा मी सोडून देतो म्हणला, सोड म्हणली खाली. तर ती दोरीला धरून गेली ती वर, त्याला नेतानी यमाच्या यमानात ये मारताना त्याला नेत वर गेली ते दोर दोरला धरून केसाचा इतका दोरावर तिथे गेली ते देवापती गेला, देव थरथरा कापला गेला भाऊ. तिने नवरा सोडला खाली. मग तेव्हापासून मग देव अंगावर येऊ देत नसतो. काय कशाने मेला, ऍक्सिडेंटला मेला, कशाने मेला, दारू पिऊन मेला, कशाने मेला, ठोस लागून मेला. देव अंगावर येऊ देत नाही, तेव्हापासून देव अंगावर येऊ देत. आणि पहिले जे माणसं जे मुळीच होते पित्र, ते पित्र जे आपण घालतो आई वडिलाची, त्या टायमाला जेवायला यायची घरात. पहिले याचे एक घर ठेवायचे, त्या घरात ताटं ठेवायचे भरून, ते रातच्या रातच्या बाराला येऊन ते जेवून जायचे. तर तरण्यापूर्वीचा नवरा मेला, लग्न झालं की मेला, मग ती जागीच राहिली, आज नाही येणार आहे म्हणून. ते जागी राहिली तर त्या आता पोचवर ते देव अंगावर येऊ देत नाही. सत्यवान सावित्रीचा नवरा मेला नाही, वडाच्या झाडाखाली वड काही साधा नाही, महादेव आहे तू, महादेवाच्या जटा आहेत त्या, त्या मुळ्या ज्या आहेत त्या महादेवाच्या जटा आहेत त्या. ते कुठतरी आमचे साहेब गेलेत, महादेवाचं रूप कालिकेचं आहे, काळूबाईचं रूप आहे कालिकी. पण ते तो कशावर ओळखतो येतोय त्या सौन जटावून तेवढा नाही ते सर का महाकालीचं रूप आहे सर. मग ते खरंच आहे ते खेळ. आता महादेव महादेव सारखा खेळा कोणी नाही. ब्रह्म विष्णू महेश म्हणजे ते तीन देवाचा देव आहे, त्याच्याकडे माणसं मारायचा आहे महादेवाकडे.
बरोबर.
तो बनवितो बी मारितो बी. <laughs> ब्रह्म विष्णू आहेत ते कोणी घडवतोय काय होतंय. पण आताच्या लोकायला तेवढं देवधर्म नाही. इथून इकडे देव करते, इथून नाही करीत. आज तुम्ही अभंग लावा, कीर्तन लावा, नुकती पुऱ्या करा सप्त्यामध्ये, कुणी जेवायला यायचं नाही. आणि बकरे कापा तुम्ही, बकरे कापले की लगेच सारं गाव येते तिथे जेवायला.
बरोबर.
म्हणजे म्हटल्यावर लोक पडलेत, पैशावर पडलेत, आणि हे टिकणार नाही लय साहेब. थोडं बहुत चाललंय एकच तरी कानावर चाललंय, कानावर आपल्या.
वारो वारदोन गारा. आता भर पाऊस काळा रोवण्या चालू आहेत का पाऊस पडा ना, आणि उन्हाळ्यात पाऊस पडतो. हा पडा का नाही उन्हाळ्यात पाऊस? त्याचं काय, जे कोट्याच्या मागं लागलेलं आहे त्याच्यामुळे काही नाही. स्वतः तरी जीव आपला चांगला ठेवायचा, बास राहायचा. कुणाला उद्या मारायचा तो आज मार, पण खरं बोलायचं. आमच्या काळामध्ये पैसा नव्हता लई, पक्षी काम केलं की बाई म्हणले का नाही बाबा हे आठशे ज्वारी घेऊन जा, बस खुश. आता पाचशे दिले तर तुम्हा तुम्ही दिले तर मला पुरायला <laughs> पुरताय का?
नाही पुरत.
हा, तुमची नियत बी नाही.
तुमचा महिन्याचा काय खर्च?
माझा महिन्याचा समजा एकल्याचा माझा माझा काय नाही नुसता खर्च तेवढा औषध, नाही तर एक टाइम जेवतो मी.
की औषधाचाच खर्च फक्त? मोबाईल रिचार्ज फिचार्ज तसं काय असतं का?
आहे फक्त एक टाइम जेवायचं. आज जेवले पाच वाजता तर उद्या पाच वाजता जेवायचं, एकच जेवा टाइम जेव.
एकच टाइम जेवता तुम्ही? ही तर लय मोठी गोष्ट आहे.
पांडुरंगाची कृपा आहे.
किती वर्षापासून तुम्ही एकच टाइम जेवता?
बरेच दहा बारा वर्ष झाली.
बारा वर्षापासून एकच वेळा जेवता तुम्ही?
हो, माझा वडील बी जेवायचे, आमचे भाऊ बी तसेच. काम किती करू द्या, काय होत नाही. सकाळी अशी एक बिस्किटचा पुडा खायचा पाच वाला आणि एक चहा घ्यायची बस. आज जेवलं तर उद्या, आज पाचला जेवलं तर उद्या पाचला जेवायचं.
अरे बापरे, लय अति स्टॅमिना झाला ह्यो.
पांडुरंगाची कृपा ही
म्हणजे एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो रोगी, असं एक नियम आहे.
बस बस नाही नाही आरोग्य फक्त एकच एकच टाइम. विचारा तुम्ही माझ्या घरवालीला विचारा. आता इथून गेलो की लगेच माझे पहिले जेवण केले माझी बायको, दोन ज्वारीच्या भाकरी आणि भाजी, नाही तर वांग. जेवलं की बस, तुमचं कवर बी काय नाही.
हे तुम्हाला कुठून सुचलं एकदा जेवायचं म्हणून?
ते पहिले वडिलापासूनच सांगितलं. आम्ही वडिलाला नाव ठेवत होतो, पण कसं आपण वडिलाला नाव ठेवले पण आपल्या भोवती आले. <laughs> कुणाला बी नाव ठेवलं ना ते आपल्या भोवती येते.
म्हणजे वडील वारल्यानंतर तुम्ही त्यांचं ते पण स्वीकारला का?
हा,
तुम्ही काय म्हणला तर?
मी म्हणलं काय झालं म्हणले हे, म्हणलं तुम्ही एक टाइम जेवता घरी दूध दही खायला याला. आमचे वडील तिकडे धांडेकर धांडेकर राहायचे, सुस्कर धांडे धांडे ते ज्या समेत होते सारे. तर ते एक टाइम जेवायचं म्हातारे येऊन आमचं चारला.
हो
हा, मग काम करून यायचं म्हातारे.
हां.
हा,
मग कमी जेवल्यामुळं किंवा एकदा जेवल्यामुळं माणसाला अशक्तपणा येतो का?
अशक्तपणा नाही, तरतर आहे, तरतरी येते माणसाला.
काहीच नाही. म्हणजे जेवढं जेवलं तेवढं शरीर घेतंय आणि जे जुना स्टॉक आहे तेवढा वापरते म्हणायचं.
हा बस. म्हणजे कसं आहे, मोकळी गाडी असली आपली संतना चलेल, भरलेली गाडी एकदम मनात चलेल.
<laughs> वा, एकदम अतिशय सुंदर उदाहरण दिलं.
बस.
आणि आपलं तुमचं गायनाबद्दल आपण चर्चा करू की तुम्ही जे उत्कृष्ट गायन करता हे मग तुम्हाला हे जमलं कट कुठून शिकलात तुम्ही?
हा, आम्ही म्हणजे सोनारीचे गोंधळी होते, गोंधळी ते हा, तर त्याचे काय सांगितलं होतं, कॅसेट होती त्याची.
हा, सोनाराची गोंधळ.
तो म्हणले मोरं चलून बारा वर्षांनी दहा वर्षांनी म्हणले, तर एकोणनव्वदला ती कॅसेट आली, तर ती कॅसेट आम्ही ऐकली होती. तर ते म्हणले, तो म्हणायचा बारा वर्षाच्या मोरं म्हणले मनुष्य संध्याकाळी पाण्यासाठी हिंडेल, आज सकाळी जाण्यासाठी हिंडेल म्हणले. तर त्याचं बरोबर झालं. मिरची पुड्यात इकल म्हणली, साखर चटाकावर इकल. ते लोक हसायची. ज्वारी तर बेपाप म्हणले तुम्हाला भेटायची बी नाही म्हणले ज्वारी गावावर, इतकं म्हणले अति होणार आहे ज्वारी, ज्वारी तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला बाहेरलं धान्य येईल म्हणले हलकं.
हम्म, हम्म.
पांडुरंगाची कृपा आहे, जनावरं ढोरं म्हणले तुमचे नष्ट होणार आहे. त्याची बिचाऱ्याची सोनारीचा म्हणून शेवट आली, सोनारी भैरवाची सोनारी, तिथं माकड्याला येत
हम्म, हम्म, हम्म. होय, कुठं आलं ते?
इथं आपल्या पराठ्यापाशी सोनारी.
अं, ते काय म्हणतात त्याला, अं, रामाचं काहीतरी तिथं आहे मंदिर ते का
नाही नाही, भैरवाचे, भैरव भैरव
पुढे का ते भैरोबाची सोनारी?
भैरवाचे सोनारी म्हणजे तो भैरवाची जत्रा आली भरती.
हम्म, हम्म.
भैरवाच्या त्या गावाला कधी कणी फोड होणार नाही, दुखणं नाही होणार, काय नाही होणार. ती लखाबाई आहे ना लक्ष्मी, ती आखाड्यात लोक जत्रा करते, ती लक्ष्मी आई. तर ती इथून निघली होती पंढरपूरला, म्हणजे दिंडीत. तर ती साऱ्या देवाला ती ओळखता नाही आली, त्याने ओळखीलं भैरवानी. मला आधी माझी शक्ती, तू मला मला फसवू नको, मला तू लक्ष्मी आहेस, लखाबाई आहेस. मग तो त्या शिवाहून त्या शिवाहून लोटांगण गेला होता तिच्या रोडवर, तेव्हापासून तिच्या गावाला दुःख नाही,
हम्म. हम्म. हम्म.
सुख नाही, काय नाही, दुःख दुःख नाही, दुःख.
सुख नाही, दुःख नाही.
पंढरपुरात गेली, पंढरपुरात गेली तर ती बसली जाऊन चंद्रभागात. तिथं तिथे तिने आळ्या सोडल्या त्या चंद्रभागात. पांडुरंगानं डोळे झाकले होते, जत्रा भरलेली, दिंड्या सारी वानपास.
हम्म.
पंधरा पंधरा पांडुरंगापत्र गेली बोलवा की चंद्रभागात साऱ्या आळ्याच आहेत म्हणजे पाण्यात. हा,
<laughs>
तर त्यानं पाहिलं असं, अर लक्ष्मी आहे, लखाबाई आली म्हणजे.
एक गाणं हो द्या.
काळी बायको पटाना म्हणून गोरी बायको केली, गोरी बायको केली, जिंदगीची फजी ती लावली. जिरे जिरे जी. दोन दोन बायका कशाला करतो घरात भांडण, भांडण चढवाया गेलाय नवरा हाणलाय पळीच्या रांड्याने. जिरे जिरे जी. गोऱ्या बायकोला खायला तो मिठाईचे पुढ, काळ्या बायकोला म्हणतोय काय शिळ तुकडे. जिरे जिरे जी. गोऱ्या बायकोला बानिडा आणतो लवंगा कोसून, काळ्या बायकोला म्हणतोय काय तमाखू चोळून. गोऱ्या बायकोला जागा दिली तिसऱ्या ताळावर, काळ्या बायकोला दिले मोडक चपार.
वा.
जिरे जिरे रे जी.
मस्त मस्त. तर हे गाणं कुठं ऐकलं तुम्ही काय?
सोनारी.
की आता जे सोनारी मध्ये ऐकलं.
सोनारी. श्री आई यादा जिरे जिरे रे जिरे जिरे रे जी. आणि ये रे गण माझ्या गौरीच्या श्री बाळा, गौरीच्या बाळान बाळा बाळा रे घेन निळा, पार्वती बसली नायाला, मळीचा पुतळा तिने केला, आणि हुंड्यावर तुला राखण ठेवलं बाळा किरे तुझला. अरे हा जिरे जिरे रे जी. वारणा तीरावर सोनाऱ्या गावात, वारणा तीरावर अग सोनारी गावात, आणि भावा भावाची उलटली रीत. धाकटी बाया म्हणते नवऱ्याला वाटून घ्या संसारी, आणि चोट्याच्या गावात वारणा तीरावर, चोट्याच्या गावात वारणा तीरावर, आणि भावा भावाची उलटली रीत रामा. आणि धाकटी बाया म्हणती नवऱ्याला वाटून घ्या संसार, धनी वाटून घ्या संसार, नाही घ्या ना घेतला तर मी नाही राहणार रे.
नाही मी सासरी राहणार बाई, मी माहेरी जाणार. नाही मी सासरी राहणार बाई, मी माहेरी जाणार. बांधीन बनले बंगला माडी, करीन बनले शेती बाडी, मेला ग दारूच पिणार बाई, मी माहेरी जाणार. आणि कशा पायी अन कर्ज काढल ठाव आम्हा नाही, अन ठाव आम्हा नाही. आणि कशा पायी अन रेड ऐकायचं विकू देणार नाही. हा रे बाबा होती रे ताई.
अरे वा. याच्यामध्ये जे म्हणलं ते कशापायी यांना कर्ज काढलं, कशापायी याला रेड ऐकायचं, तर हा ऐकू द्या ना.
हा हा ऐकू द्यायला ना.
तर
म्हणजे तुम्ही कर्ज काढले, मी तुम्हाला ऐकू द्यायला, मी वाटून घेतलं.
हा
आणि तुम्ही सावकाराकडून कर्ज काढले, आता सावकार तुम्हालाच कामाने येणार.
बरोबर.
मला वाटतं तुम्ही मुलं बाळा आमच्या हवाले केली. ते असं जगात केलेलं नाही.
आपल्या पूर्वजांनी हे लिहून ठेवलंय की तुम्ही यातून शहाणं व्हा, की तुम्ही सावकाराकडून कर्ज काढू नका, कर्ज फेडा, काम करा, कष्ट करा, काबाड कष्ट करा.
हा हा बरोबर आहे,
मग हे आपण आपल्या आंघोळणी का पडत नाही?
बरोबर काय
म्हणजे पुढची पिढी पुन्हा तसं ते का करते?
ही पुढली पिढी तर राहणार बेकारच होणार आहे.
<laughs>
अहो आता तरी आमच्यासारखेचे म्हातारे माणसं उठून तरी टाळते कसे तरी. मोरली आमची पिढी जी आहे ना मोरली, तिथं बसूनच रांग नाही रांगली तर मला मला
बरोबर. आणि आजच्या काळामध्ये एक नवीन फॅड आलंय की आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचं आणि लवकर रिटायर्ड व्हायचं. तर तुमचं काय म्हणणं आहे जेव्हा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे किंवा तिसऱ्या वर्षीच आपण कामधाम सोडायचं आणि फिरायचं, मग तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही. आम्ही आता किती माझं वय झालं, आम्ही का कामं सोडून जाईल? मग खायचं काय? मग तो त्याला काहीतरी दुसरं काहीतरी असेल. तीन वर्षात जर काम सोडायचं त्याला, मग काहीतरी त्याला लाडू दुसरीच असेल.
तसं नाही, मुद्दा काय आहे, त्यांचं म्हणणं पंचवीसव्या वर्षी तुम्ही नोकरीला लागा, पाच वर्ष प्रचंड पैसे कमवा, त्या पैशातून समजा असं गाळा घ्या, खोल्या बांधा आणि त्या किरायावरती तुम्हाला जगता यावं एवढी प्रॉपर्टी कमवा.
हा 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 मग भारी आहे. मग त्याचं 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 आता त्या भारी आहे बिचारा. ते सांगतोय ना ते लय भारी.
त्याचं म्हणणं आपण जसं म्हातारपणी काम सोडतो किंवा पोटासाठी काम करावं लागतं, क्या फोन
हा हा हॅलो. नाही, आम्ही तिथेच आहेत.
फोन लाईव्ह किती
पाच पाच साडेपाच वाजतील आम्हाला. हा बघू बघू.
बरोबर.
पाच मिनिटं. विषय चांगला लागला. तेरा जण बघायला लागलेत आपल्याला, तेरा जण लाईव्ह बघतात आपल्याला, त्यांना आवडला विषय.
बरोबर बरोबर.
तर आपला काय विषय चालू होता की ह्या भारुडाच्या माध्यमातून ते सांगतंय किंवा कर्ज काढलं, घराची वाटणी झाली आणि बाप काय रेडा इकू द्याना.
इकू द्याय ना भाऊ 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 इकू द्याय ना.
आता भाऊ हा,
ते म्हणले ना धन्य वाटून घ्या संसार.
आणि हे सगळं कशामुळे केलं? दुसरी बायको गोरी आणि तिसऱ्या मधल्या तिला ठेवलं आणि काळी बायको झोपडीत ठेवली.
हा केली म्हणून. ती पहिली बायको काळी बायको पहिली होती.
आला काळी बायको पहिली होती.
मग पण याला काय म्हणतात, मागे नेऊन गरवार झाली.
वा,
<laughs> काय काय करायचं, काय आहे, उपयोग नाही साहेब. जगायचं म्हणून जगायचं काम. देवा.
आयुष्याचं सार काय? म्हणजे आता तुम्ही एवढं वर्ष जगलात तर लहानपणी काय माणसाला कळत नाही, जवानीत काय उमजत नाही, थोडं मध्यम वयात आलं की त्याला खायचं प्यायचं, पटापटा लेकराचे शिक्षण, लग्न, हे ते.
हा हा हा.